महाराष्ट्रातील नागपुरात सोमवारी उसळलेल्या हिंसाचाराच्या मास्टरमाइंडबाबत मोठा खुलासा झालाय. या हिंसाचाराचा सूत्रधार फहीम खान असल्याचा पोलिसांचा दावा आहे. त्यांनी लोकांना भडकून सुमारे पाचशे लोकांना पोलीस ठाण्यामध्ये जमा केलं. नागपूरच्या गणेशपेठ पोलीस ठाण्यात नोंदवलेल्या दुसऱ्या एफ I आरमध्ये ही बाब उघड झाली आहे. एफ I आरनुसार जमावानं अंधाराचा फायदा घेत महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा विनयभंग करण्याचाही प्रयत्न केला. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गांधी गेटजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर निदर्शनं करत औरंगजेबाच्या समाधीविरोधात घोषणाबाजी करत औरंगजेबाच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलं. एफ I आरनुसार नागपूर हिंसाचाराचे राजकीय कनेक्शन आता समोर आलेले आहे. अल्पसंख्याक डेमोक्रॅटिक पार्टी म्हणजेच एमडीपी नेते फहीम शमीम खान यांनी पहिल्यांदा पन्नास ते साठ लोकांचा जमाव पोलीस ठाण्यात जमा केला. औरंगजेबाच्या थडग्यासमोर आंदोलन करणाऱ्या लोकांवर कारवाईची मागणी केली आणि घोषणाबाजी सुरू केली. त्या दरम्यान पोलिसांनी शांतता राखण्याच्या सूचना केल्या. मात्र दुपारी चार वाजता फहीम शमीम खान यांनी दंगल भडकवण्याच्या उद्देशानं चारशे ते पाचशे लोकांना एकत्र केलं.